चॅम्पियन ट्रॉफी 2005, भारताचा पहिला सामना भारत विरुद्ध बांगलादेश. कशी असेल भारताची playing 11? भारत बांगलादेशला मात करेल का? playing 11 कशी असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा यावर्षी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे, परंतु भारताची टीम पाकिस्तानमध्ये जाणार नाही, म्हणून भारताचे सामने हे दुबईच्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत. तर भारताचा पहिला सामना हा 20 फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर हा सामना दुबईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुबईचे मैदान हे बॅटिंग फ्रेंडली मैदान आहे. तर या सामन्यामध्ये भारताची playing 11 कशी असू शकते, कोणते 11 धुरंधर भारताकडून खेळतील, हे आपण पाहणार आहोत. तर सलामीला रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे दोन सलामीला येतील. नंतर एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, नंतर चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, नंतर पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती KL Rahul, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, 10व्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि 11व्या क्रमांकावरती हर्षित राणा. मित्रांनो, अशी असणार आहे भारताची playing 11. तर मित्रांनो, त्याच्या पहिल्या सामन्यामध्ये भारत बांगलादेशचा पराभव करेल का आणि चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा यावर्षी भारत जिंकेल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.